होडी बघा चालली आतमध्ये समुद्रामध्ये, बैलगाडी वळते होडीला आतमध्ये पाण्यामध्ये. इकडं पापलेट पण आहे, पापलेट आहे, सुरमई आहे. सुरमई कशी आहे?
कुठली पाहिजे?
ही दोन.
दोन पाहिजे.
एक किती किलो?
ही एक 1.5 किलोची.
हा. किलो कसा आहे?
700 रुपये.
नमस्कार मंडळी, मी जीवराज आणि मी आता आलो हर्णे बंदरावरती. सकाळी लवकर उठून आम्ही आता आलो इकडे हर्णे बंदरावरती. ॲक्च्युली इथे लिलाव भरतो सकाळी लवकर, पण हे टायमिंग आम्हाला माहिती नव्हतं, त्यामुळे मी लवकर आलो 6:30 सव्वा सहा वाजताच. हे मार्केटचं टायमिंग आहे लिलावाचं 8 वाजता, पण आम्ही लवकर आलो. काही नाही, आपण थांबू थोडा वेळ आणि त्या लिलावामध्ये काय काय मच्छी भेटते बघायला तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवेल तुम्हाला मी, ते व्हिडिओ कंटिन्यू बघा. आणि हा लिलाव आहे ना इथे भरतो, स्टॉल पण लागले इथे चहाचे वगैरे नाश्त्याचे वगैरे. ते इथे इथे स्टॉल पण ओपन झाला इथे. आणि इकडे बघा पूर्ण टोपल्या वगैरे आहेत. त्या साईडला बघताय ना तुम्ही, त्या लाईटी पेटल्या त्या होड्या आहेत, तर त्या होड्या तिकडे थांबलेल्या आहे सध्या. एवढा भारी नजारा आहे ना इकडचा. म्हणजे आम्ही मग रात्री आलेलो, पण आज आता 7 वाजले, एवढी लोकांची लगबग इथं आहे ना चालू. आणि एवढं पार्टी, एवढा सनराईज मस्त होतोय ना, खूप छान होतंय. आणि एवढं मस्त बघायला वाटतंय ना व्ह्यू वगैरे इकडचा, मस्तच, एकच नंबर. एवढं मन प्रसन्न झालं ना जाम. आणि मला जाम आवडलं हे सनराईज इथला. आणि हे पक्षी बघा ना, बाहेरच्या देशामधून आलेत नवीन, तर खूप सारे आहेत. आता हे पक्षी बघा कसे उडतील, धाव गेलो की.
कोण येते?
अजून एक येतोय.
एकच ना?
अजून एक द्या. सकाळ सकाळी चहा घेतोय. इकडे बघताय बघा, इकडे लावलेत हे बघायला, बघ्या बघ्या ठेवलेत, सुका ठेवलेत, वाळ ठेवलेत. हे बघा असे आहेत लावलेत, पूर्ण बघ्याच बघ्या आहेत, वाकटी. आणि आम्ही थोडं चाललो तिकडे, पुढे चाललोय आम्ही. तिकडे होड्या ज्या आहेत ना तिकडे बघा चाललोय आम्ही. आणि या साईडला बघताय हा आपला आहे सुवर्णदुर्ग.
पूर्ण बैलगाड्या भरल्या बघ इकडे. बैलगाड्या आल्यात माल उचलायला. आणि तिकडे बघा, तिकडे लागल्यात होड्या. तर त्या होड्यामधून, मोठ्या होड्यामधून ह्या छोट्या छोट्या होड्या आहेत ना, ते मासे घेऊन येते इकडे. हे बघा, हे घेऊन आहेत तिकडे तिकडून. तर आता हे मासे आहेत ना, हे बैलगाडे घेऊन जाणार वरती असं आहे बैलगाडीमधून. कुठली मच्छी आहे? ककरी आहे का? छोटे छोटे बिलचे आहेत. किती बघा ठेवलेत ते, सुकायला ठेवलेत. होडी बघा चालल्यात म्हणजे समुद्रामध्ये. बैलगाडी वळते होडीला आतमध्ये पाण्यामध्ये. बैलगाडी इथे आले, मच्छीचे टोपडे घेऊन आले. खेकडे आणले, बांगडे आहेत, मुशा पण आहेत, मुशा, बेबी शार्क. लेपा आहेत, ढोमे पण आहेत. ते लावता इथे ते कोळंबी लागली बा इथे ट्रेमध्ये. चैती कोळंबी वाटते, चैती कोळंबी. इकडे कोळंबी आहे, इकडे बग्या आहेत आणि हे आहेत काय सांगू, माकुल आहे. इकडे लेपा आहेत, ढोमे आहेत, मांदेली पण लावले. सुरमई अजून नाही लावले इथे. हा बघ, सुरमई इथे आहे बघ. हा, सुरमई इथे लागले. आणि मुशा पण आहे. एवढा मोठा मासा लागलाय. खूप प्रकारच्या मच्छी वेगवेगळे. राजाराणी आहे, ककरी आहेत, अजून ढोमे आहेत, खेकडे पण आहेत, कोळंबी आहे मोठ्या पण मोठे. पूर्ण हे ट्रे आहेत ना, बांगड्याने भरले, बांगड्याने. आणि इकडे बघा, हे आहेत ना फ्लाइंग फिश आहेत, ज्यांना पंख आहेत. इकडे मोठमोठे सुरमई आहेत. खूप लोक इकडे येतात हर्णे बंदरला लिलाव बघण्यासाठी आणि मच्छी घ्यायला. आणि इकडे बघा, पुढे इकडे गाड्या पण लागल्यात. काही पिकनिकसाठी लोक पण आले तिकडे. हा आता मार्केट आहे ना, आता 8ला चालू होईल. इकडे काही इथे लिलाव पण चालू होईल. मग इकडे मग मच्छीचा रेट ठरला जाईल.
बोला, 300 रुपये मागो.
दादा, कोळंबी 800 रुपये टोपले. 500, चला चिरे, 400, चल चिरे. हे माकोळ 300.
हे बघ, हे पापलेट आहेत. सुरमई चालू आहे रेट, 600 रुपये किलो चालू आहे रेट. 400 बोललो आम्ही. थोडं चाललंय पुढे पाठी पुढे पाठी रेट चाललंय. पुढे टोपले, बघूया ते देतं का आपल्याला आता. ते बघताय रेट असतो यांचा एक. ही जी कोळंबी आहे ना, मोठी कोळंबी, ती आहे 600 रुपये, ही आहे 800 रुपये, ही 500, 400 बोलतात. अशा वेगवेगळे रेट चालू आहे. चाललोय आम्ही. आम्ही कोळंबी घेतली, 400 रुपये पडले मग टोपली. इकडं पापलेट पण आहे, पापलेट आहे, सुरमई आहे. सुरमई कशी आहे ही? दोन एक किती किलो?
दोन पाहिजे. ही एक 1.5 किलोची.
हा. किलो कसा आहे?
700 रुपये.
आम्ही कोळंबी घेतली आणि ती कोळंबी मला पडली 400 रुपये टोपली. तर तुम्हाला किती किती या कोळंबी आली तुम्हाला दाखवतो मी तुम्हाला घरी जाऊन. आणि इथे कसं माहिती आहे का, लिलाव लागतो. लिलावामध्ये कसं असं रेट असतो ना, तो वर खाली वर खाली असतो. त्यामुळे तुम्ही थोडंसं बार्गेनिंग करायची. मग 700 बोलले तर थोडंसं ते 600 500 असं करायचे. ते तुमच्यावरती स्किल आहे ती, तुम्ही कसं करताय त्यावरती आहे ते. तर आम्हाला भेटले कोळंबी, चांगले फ्रेश आहे. तुम्हाला घरी गेलं दाखवतो कशी आहे ते कोळंबी. तेव्हा लिलाव चालू होतो, तेव्हा रेट चालू होतो, सांगायचे ते बोलायचे रेट असतो त्यांच्यावर. आपल्यावरती आहे ते, बार्गेनिंग करायचं आपण आणि ते आपल्या थोडं कमी असतं ते करतातच, असं आहे ते. तर आम्हाला ते 700 बोललेले, आम्ही कमी करून ते 400वर दिलं आम्हाला फायनल. आम्ही इकडे लावली गाडी लावली आमची. हे बघ होडी बघ कशी आहे. नवीन वाटतं ना, मस्त वाटतं. नवीन आहे. सकाळी आम्ही लय लवकर आलेलो, एक काळोख होतो खूप तेव्हा आलो, कंटाळा आलेला, पण थांबलो बोल बघायचं होतं आम्हाला लिहिलं आम्हाला. चाललो आता.
मन भरला.
अर्धा तास लागेल जायला नाही का हिशोबाने?
मन भरला आमचा लिलाव बघून.
तर चाललो मी घरी. बघ घरी जाऊन दाखवतो किती कोळंबी भेटली आम्हाला ती ट्रेमध्ये काढून किंवा परत प्लेटमध्ये काढून. आणि जे सोलायचं पण एक टास्क आहे, तो दोन तीन पोरं आहेत ती सोडतील, त्यांना काम दिलं वाटत नाही.
सकाळी आम्ही गेलेलो हरणे बंदरावरती, तर आम्हाला एवढी कोलंबी भेटली. ही 400 रुपयाची कोलंबी आहे. आणि इकडे गाब्याला पण आहे बाकी अजून. तर ह्याचा आम्ही पहिले रस्सा बनवू आणि ह्याचं काहीतरी बनवू पुढे. हे सोलायला कंटाळा आला, त्यामुळे एवढं सोलले आम्ही. पण हा फ्राय बनवू.
फ्राय बनवू.
साहिल पण आला इकडे. आणि ही कोलंबी आहे ना, आम्ही जाग्यावरती घेतलेली लिलावामध्ये, स्वस्त भेटले आम्हाला. इकडं आता आम्ही पूर्ण कोळंबी सोलून घेतोय आणि कोळंबीच्या जो मधलाही असतो ना धागा, तो पण काढतोय.
तो काढायचा असतो.
हा मग काढायला लागतो तो, पोटात दुखतो नाही तर. कोळंबीच्या आतमधला जो मधला धागा असतो ना, तो काढायचा असतो. तो कुठे दाखवतो तुम्हाला मी. हे बघा, असा मध्ये धागा असतो, तो काढायचा. असं आम्ही सर्वांचं काढून ठेवलं आहे आणि सगळ्या कोळंबी सोलतो पहिला आम्ही, नंतर दाखवतो किती होतात त्या. या साईडला बघताय, पूर्ण एवढी कोलंबी सोडून झाली आमची, पूर्ण ताट भरला. हे बघा ढिगारे झाले सोलून. तर ह्याच्यामध्ये मस्त फ्राय बनवू, ग्रेव्ही बनवू. खाली कोलंबी साफ करून आम्ही धुतो इकडे. जाम कोलंबी सगळे निघालेत. आणि इकडे आम्ही कौल पण धुतोय. कौल फ्राय करायचा आम्हाला. याला मस्त धुतो याला. ह्याच्यामध्ये टाक आणि पाणी आण, कलशीवर पाणी आण.
पाणी टाकतो, धुवून घे. काय
मोठे मोठे साईजचे कोळंबी आहे.
चल
चांगली धु 2-3 वेळा.
पाणी घे.
कढीपत्ता गावाला मस्त होतो. जुन जुन काढूया कढीपत्त्याची पानं. किती भरले बघा. हे बघा, पूर्ण वरपर्यंत गेलं, घराच्या वरती गेलं. चांगली साफ झाली कोळंबी, 2-3 वेळा धुतले आम्ही. कोलंबी साफ केली आणि कोलंबी साफ केली, ऋषीने साफ केले. जाम आणि घेतोय सगळी कोलंबी, अर्धी निम्मी म्हणजे कोलंबी त्याने सोडले.
कष्टाळू आहे.
कष्टाळू पोरगा आहे. आता आपण मॅरिनेशन करूया. तर आता टाकतो आपण आला लसूण पेस्ट, फिश फ्राय हा टाकतो आम्ही त्यामध्ये. हा तिखाला मसाला आहे कलरसाठी, तो पण याच्यामध्ये ॲड करूया आपण. हळद टाकूया याच्यामध्ये. घरगुती मसाला तो पण टाकूया आपण याच्यामध्ये. ओके, ओकेच.
ह्या टोपामधलं आहे ना ते आपण फ्राय करणार आहोत आणि इकडेच या टाटामधलं आहेत ना ते आपण रस्सा बनवणार आहोत त्याचा. त्यामध्ये फ्रायमधलं आहे ना जे आहेत ना कोळंबी ते आपण मीठ टाकूया यामध्ये चवीपुरता. इकडे बघा ऋषी भाकरी भाजतोय. ऋषीला भाकरी भाजता येते. ऋषी भाकरी भाज, किती भाकरी बनतील? हा पियुष, किती भाकरी बनतील? पीठ आणलंय, पियुषकडून आणलंय. 8-9 भाकऱ्या बनतील बोलतो. आणि भाकऱ्या बनवणं एक मोठं टास्क आहे जे पोरीला पण जमत नाही. पियुष करतो भाकरी. ते पियुष आहे ना भात बनवतं. प्रत्येकाला कामं वाटलेले आहेत. कावळीत मस्त तापलं आहे, तेल पण टाकलं आहे. थोडंसं यामध्ये आपण लसूण टाकूया, लसूण कढीपत्ता. तर इकडे बघताय त्या साईडला चाललं आहे कौल फ्राय आणि इकडे बघा टमाटर कांदा वगैरे मिरची कढीपत्ता कापलाय आणि आपण इकडे ग्रेव्ही बनवूया. लाल तिखट टाकू. मस्त कड आलाय आणि ग्रेव्ही मस्त बनले बघा या साईडला. आता ह्यामध्ये आपण हे टाकूया. तर पाणी ॲड करू थोडंसं आपण. इकडे भाकऱ्या म्हणतायत, 2 भाकऱ्या बनल्यात, तिसरी भाकरी चालू आहे. आणि इकडे अजून पीठ मळायचं काम चालू आहे आणि इकडे पिठाची गोळी केली आम्ही. जेवढं पाहिजे होतं पाणी आपण तेवढं ॲड केलं आहे. आता हे झाकण मारू आपण आणि कड काढू मस्त.
मग थोडासा ना आम्ही आंबटपणासाठी ना याच्यामध्ये आंबा टाकतोय, सुकवलेला आंबा, त्याला आम्ही उसरी बोलतो, ते पण याच्यामध्ये आपण ॲड करूया.
कच्चा बोलतो तो भाजी मस्त लागते. थोडा अजून टमाटर दिली असते ना.
लोक आले मार्केटमधून, केळशीला गेलेले मार्केटला. कुठून आला? केळशीतून आलात? जमतायत जमतायत, पोरा शिकलीत. कशी गोल ना कशी ना येत आहेत बरोबर.
आणि माझी गोल झाली आहे.
हे मस्त झाली भाकरी, हा गोल झाली एकदम. शिजलाय मस्त. याला उचलूया. मध्ये ही कोथिंबीर ॲड करूया मस्तपैकी एकदम. रस्सा मस्त झालाय.
रसा करा, रसा करा, करा बुवा, मस्त आहे.
इकडे आई पण बघायला आल्या आम्ही काय करतो ते.
कुठे गेला बाबू?
ह्या ज्या कोळंबी आहेत ना, हे आम्ही कौल फ्राय केलेलं, पण ते कौल फ्रायमध्ये खूप टाईम लागत होता आणि तेल खूप जात होतं, त्यामुळे आम्ही ना असं बनवलं आणि हे खूप छान लागतं, थोडंसं ग्रेव्ही टाईप आणि भाकरीसोबत मस्त लागले खायला. आणि हे कालवण भातासोबत, त्यामुळे आम्ही हे स्किप केलं, हे नाही बनवलं आम्ही. आता मी जेवायला बसतो.
आता भाकर नेमू नाही.
भात, भाकरी, काकडी, कांदा. वेदांत पण आलाय. कुठे जागा होईल ना? कसं झालं आहे सांगा सगळ्यांनी. क्वालिटी ना एक नंबर मस्त झालं आहे. सुका
अजून थोडं याच्यात हे असतं ना टमाटर.
कोळंबी सुका मस्त झालं आहे, चांगला झाला आहे ना?